उदगीर शहरातील बेला स्पा अँड मसाज सेंटरमध्ये चालत असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांची धाड. धाडीत दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्यांना महिला सुधारगृहात पाठवून दिले आहे. तर आरोपी संपती भगवान खुने, गोपाळ माने व संदीपान शिंदे यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंदविण्यात आला आहे. देगलूर रोड लगत सोनवणे पेट्रोल पंपा शेजारील शिवनेरी कॉम्प्लेक्समधील पीटर इंग्लंड शर्ट दुकानाच्या वरील मजल्यावर बेला स्पा अँड मसाज सेंटर चालू असून या सेंटरमध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी दोन पीडित महिलांना पैशाचे आमिष देऊन देहविक्रीचा व्यापार चालवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावरून लातूर पोलिसांनी धाड टाकून तीन आरोपीवर गुन्हा नोंदविला आहे. यामुळे शहरात मसाज चालवण्याचे धाबे दणाणले असून भीतीचे वातावरण निर्माण झाले.